नमस्कार मित्रांनो तुमचा आमच्या Nishikant Gosavi seven one five nine चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो आज आमच्या इथे आलेले फेमस youtuber रवींद्र गोसावी बदलापूरकर. तर अं, ते आल्यानंतर माझे पहिले हाल करतात ते. तर आता मग तुम्ही बघू शकता त्यांनी माझा चेंडा मेंढा केलाय. एक एक गाडीवर तीन एका गाडीवर तीन तीन लोक, पुढं भाऊ, माग बहीण, मध्ये माझा चेंडा.
हाय
याच आहे यांचं.
झाला याचा वांदा.
हा, बेकार पहिले अजून वांदे चालू आहे आणि अजून आता हे अजून चेंदा मेंदा करताय काय सांगू तुम्हाला?
याचा याचा प्रॉब्लेम असा आहे याची तब्येत बिघडली आहे याला लय जुलाब लागली, डॉक्टर कडे जाऊन आला.
परत आणि ते मला बघायला आले पण आता प्रश्न असा आहे, आल्यानंतर बघणार काय?
हा हा डॉक्टर डॉक्टर म्हटलं काय खातपीत नाही.
पण
हा.
खात पित नाही, जास्त खातो म्हणून जुलाब लागले.
मग त्याच्याकरता त्याला दाबून ठेवलेलं आहे जेवढं होतं होतं सगळं बाहेर निघायला पाहिजे.
अच्छा हा
त्याकरता मागून त्या तृप्तीने आणि पुढून मी ठिकाणी मस्त छानपैकी दाबून ठेवलेलं आहे.
या दबाव आता यांच्या बहिणी यांच्या यांच्या बहिणीने एवढा दबाव आणला होता तरी एवढे जुलाब झाले.
आता कोणीच नाही ना आपल्या सोबत
आता भाऊ पण आलाय, म्हटलं आता किती जुलाब होतील, मला तर प्रश्न पडलाय.
आता याला एकच रूम द्यायचा आहे, ते म्हणजे तीन बाय तीन ची खोली.
हा. आणि त्याच्यामुळे मग बाकीच्या सगळ्यांचं मग ब्लॉकेज आहे तोपर्यंत हा?
हा.
आणि आता दाजी आता दोन तीन दिवस दाजींना थांबवून घेतो मी दोन तीन दिवस दाजींचं मग अं, त्यांचं टाकी मोठी आहे तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये अं, काय आहे, त्यांना काय ताण नाही तीन चार दिवस का हो दाजी?
अरे दोन तीन दिवस नाही, वर्षभर राहणार मी आता तुझ्या बहिणीला तुझ्या तिच्या घरी ठेव
ते नाही ते नाही बिना याचं बिना तीन बाय तीनच्या त्या खोलीचं तुम्हाला दोन चार दिवस तुमची टँकर मोठा आहे म्हटलं काही ताण नाही ना?
हा नाही नाही, आपल्याला काही ताण नाही आपल्याला सगळं चालतं
चालेल चालेल काय अडचण नाही मग. तर मग आता भेटू आपण पुढील भागात. चला मग बाय तर नमस्कार मित्रांनो, दाजी आले तुम्हाला तर आता सांगितलेच आम्ही.
बाय बाय
अं, दाजी येणार होते, आम्हाला काही माहीत नव्हतं. दाजी अचानक आले आणि आता आमचे दाजी आले म्हटलं आमच्या वैशू त्याची फोनवर फोन, फोनवर फोन, फोनवर फोन. अं, दाजींना खायला दे, त्यांना भूक लागली असेल लवकर काय ते बनव. पण आम्हाला काही पूर्वकल्पना नव्हती दाजी येणार आहे. आणि मला बरं नसल्यामुळे आम्ही न- दवाखान्यात गेलो होतो. तीन दिवसापासून कंटिन्यू दवाखान्यात जातो आम्ही. दोन दिवस तर सुट्टी टाकली होती मी, आज पण दवाखान्यात गेलो होतो. तर आता दवाखान्यात जाऊन आलो, इथं दा- दाजींना घेऊन आलो. आता तृप्ती पोळ्या करते, मग दाजींना उशीर होऊन जाईल, त्याच्यामुळे पटकन आता मी भाजी चिरतोय. तर दाजीला पण लय त्रास राहतो, तुम्हाला दिसत असेल किती रडू किती रडू येते मला. काय सांगू तुम्हाला माझे हाल लय हाल आहे माझे. आता तसे आता तृप्ती पोळ्या करते, तर आता झालं एवढं करून पण आता कांद्याची पात बनवतोय. ते गोष्ट त्यांनी सांगितलं मला, त्यांना तर कांद्याची पात आवडती. एवढं करून पण दाजींचा काय तोरा राहतो बघू आपण थोड्या वेळात. तर अं, चला भेटतो थोड्या वेळात. मग दाजी कसं वाटलं जेवण
जेवण चांगलं पण आहे.
हम्म.
आणि तर चांगल्यामध्ये असं आहे तुझ्या वाटेचं जेवायला दिलंय मला. ते म्हणजे ह्याच्याकरता ह्याचं पोट खराब झालेलं आहे, याची तब्येत खराब झालेली आहे आणि मला ही दाल खिचडी दिली.
मग दाल खिचडा किती महाग भेटतो.
महाग असतो.
मग?
अरे महागपेक्षा ती तब्येतीसाठी चांगली असते असं सांग.
मग तेच ना मग. मग एवढा अं, महागाचा आयटम तुम्हाला खायला दिलाय मी. काय आयटम
आणि खास करून मस्त गरम गरम स्वयंपाक बनवलाय. त्याच्यामध्ये ही चपाती ही कांद्याची पात हे मीठ ही आणि ही खिचडी.
हो हे दाखवा ना पाणी राहून गेलं.
आणि ह्या हे पाणी पण मस्त थंडगार. तर असं जेवण बनवलेलं आहे तृप्तीने आणि हा जेवायला बसलेला आहे. हा काय जेवत नव्हता मी त्याला आग्रह केला की जेव म्हणून.
कांदे कांद्याची भात कशी वाटली मग?
भारी आहे पण अं, तेच कांद्याची पात तुझ्या घरी पण तुझी बहीण तेच खाऊ घालते आणि इथं आल्यानंतर पण तू तेच खाऊ घालतोय.
मग तुम्हाला काय खायचं होतं?
पहिले या बोक्याला बाजूला घे. हा कधीपासून माझ्या ताटाकडे बघतोय.
बाई जरा तुम्ही पण खा. कांद्याची भात देऊ का? नाही म्हणतो.
नंतर लोणचं मागल दिसेल का खायला?
मग त्याला काय होतं?
हा बोल काय म्हणत होता?
मग तुम्हाला काय खायचं होतं?
मला?
पनीर का म्हटलं? नाही नाही पनीर खात नाही. हम्म? मिसळ का करू का म्हटलं? मिसळ खायची नाही. मग काय खायचं?
साधी अं, एक मेथीची भाजी बनवली असती.
मग मेथीच्या भाजी या कांद्याची भात बनवली.
शेपूची भाजी बनवली असती.
आ तुमच्या बायकोचा किती त्रास आहे. भाऊ त्यांना हे बनव. भाऊ त्यांना ते बनव. हं? त्यांना विचारलं काय बनवू?
नाही फोनवरतीच म्हणत होती गेल्या गेल्या पाणी द्या त्यांना हातपाय धुवायला.
हां. हां.
नंतर चहा द्या.
हम्म.
नंतर गरमागरम स्वयंपाक बनवा. अशी तिची सगळी फरमाईश होती.
थांबा तिला.
विचार तिला काय म्हणत होती.
थांबा तिला फोन लावतो.
हम्म? किती जीव लावते ना मला.
जीव लावते आम्हाला गोडे लावते.
पण आहे ना हे जेवण माझ्या घशाखाली उतरतच नाही.
हम्म, तुमची बायको नाही ना हो इथं?
कस काय समजलं रे तुला?
हो माझी बायको नसली का मला पण उतरत नाही ना म्हणून.
खरंच मुलं नाही बायको नाही म्हणून काय घशाखाली उतरतच नाही.
हं?
पण काय नाही तिच्याशिवाय मी एक दोन चपाती काय तीन असली ना चार पाच चपात्या खाऊन जातो. त्याकरता चालू द्या. ती उचलणार नाही आता ती झोपली असेल मी सांगतो तुला.
नाही हो झोपले ना ते. तू टेन्शन नाही तू टेन्शन घेत असेल मानावर माझा नवरा जेवला का नाही जेवला?
अरे तिच्याशी बोलून आपल्याला वेळ वाया घालवायचा आणि मस्त गरम जेवण बनवलं आणि त्याचा स्वाद घ्यायचा.
मग आवडला का नाही जेवण?
हम्म.
मग परत म्हणते का कांद्याचे भात का घातले
अरे आवडती भाजी माझी.
मग म्हणून तर केली कांद्याचे भात.
मग?
मग अं, मग आता म्हणताय ना मुक्कामी?
हम्म.
मग आता संध्याकाळी परत कांद्याचे भात करू आपण. आवडते ना तुम्हाला?
वेगळी कांद्याची पात. ती मांजर बघ ना.
हम्म, आला आला आला. फोन आला.
आला का?
हॅलो.
हॅलो.
हॅलो
अगं मी काय म्हणतोय?
हॅलो हा बोल ना
हॅलो. हे काय म्हणताय? कांद्याची पात कैली म्हणे काय म्हणे घरी पण ते इथं पण तेच.
असं म्हणताय का
हा.
मग त्यांना काय पाहिजे आता
काय पाहिजे तुम्हाला? आणि काय म्हणे माहिती का?
हा
आता माझी बायको नाही ना मला चार पाच पोळ्या जास्त खाईल म्हणे मी.
असं म्हणे का
हा.
हम्म.
म्हणजे मी असल्यावर ते जेवण कमी जात असं म्हणायचं का त्यांना
असं म्हणताय ते.
का हो? कुठे गेले त्यांना का आता मटण आणायचं का मग
मग काय करते आता? तुझं मार्गशीर्ष चालू आहे. नाहीतर छानपैकी मटण आणणार होता.
आता मला सांगा त्यांनी पनीर विचारलं होतं तुम्हाला पनीर नको काही नको
मिसळ विचारली मिसळ करू का म्हटलं?
अगं नाही ग मी मस मस्करी केली वैशाली. खरं सांगू का तुझ्याशिवाय जेवणच जात नाही. घशाखाली कास उतरत नाहीये.
अगं त्यांना घरी यायचं ना आज म्हणून ते म्हणतात का असं.
तो आवाज तुझा ऐकल्याशिवाय ना दिवसच जात नाही माझा माहितीये?
अरे बापरे खरं का काय
खरंच तुझा घसा बसलेला आवाज ऐकला नाही ना घशाखाली घासच उतरत नाही अशी अवस्था आहे माझी.
हा ना जेव्हा बघायला आले होते तेव्हा तुम्हाला कळलं नव्हतं का माझा घसा कसा आहे म्हणून आता दिसतंय तुम्हाला पंधरा वर्षांनी
हम्म. जास्त आवाज करते का? जेवून देते का नाही? हा?
घेऊन जाते का नाही म्हणजे तुम्हाला मटण पाहिजे
नाही का? मग
मला एकटीला सोडून गेले तर गेले माझ्या माहेरी गेले एकटीला सोडून आणि अजून मला ओरडताय तुम्ही
बघितलं लगेच मिरची लागली. मी एकटा आलो तर इथं. अगं वैशाली
मला कशाला मिरच्या लागते मिरच्या घालायला लागता मला थोडी लागते
ऐकते का? खरंच मला जेवण जात नाही तुझ्याशिवाय. येऊन जा पटकन मी रात्रभर इथं थांबतोय.
म्हणजे मी येऊ का त्याच्यासाठी तुम्ही या ना घ्यायला मला
बरं मी येतो चल घ्यायला. मी निघतो लवकर हा.
हो का
हम्म. हा बघ गप्पा गप खातोय तुझ्याशी काहीच बोलत नाही.
बरं पटकन गेले नाही ते खाऊन घ्या आता मटण बिटन काही मागायचं नाही हा
हा गप्पा गप खातोय तुझ्याशी काहीच बोलत नाही. हा खाण्यामध्ये बिझी आहे.
बाई दोन दिवस अजून परत
एका घासामध्ये चपाती खात असणार तुम्ही
अगं दोन दिवस अजून परिस्थिती बिकट होती. काहीच खाल्लेलं नव्हतं म्हणून मी खाऊन घेतोय आता.
हो का ऐक ना हे एका घासामध्ये एक चपाती खात असणार जास्त खुशीमध्ये कारण की बायको नाही ना सोबत
हा. हा. ते काय नाही खाल्ली असती म्हणे मी पण माझ्या पोराने म्हणे पोर राहिले असते ना एका घासात एक चपाती खाल्ली असती म्हणे. हम्म.
असं का
माझा बोबड्या नाही म्हणे इथं.
अरे खाऊ दे त्यांना माझ्या नवऱ्याला पोटभर खाऊ घाल बाबा कांद्याची पात खाऊ ना असं नको करू बरं का तू
हो मॅडम हो मॅडम.
हा चालेल ठेवू का मग आम्ही सर
हो चालेल चालेल. ठेवा मग.
तर बघितलं तुम्ही?
चालेल आम्ही चैतन्याला सोडायला चाललो क्लासला
तर आता बघितलं का मित्रांनो असा त्रास राहतो बहिणीचा. म्हणजे घरी आला तर त्यांच्या नवऱ्याला पाहुणचार करा तर करा अजून त्यांचे रुबाब.
ती तिकडं
मला व्हिडिओ कॉल करा ना म्हणजे तुम्ही अं, हे चालू केलंय का काय म्हणता व्हिडिओ काढताय तुम्ही
हा.
जाऊ दे रे तिला ठेवा ते.
जाऊन तिला व्हिडिओ.
बी
ही बघा.
बघा इथं व्हिडिओ चालू आहे.
ही फेमस youtuber आहे बरं का आमची.
मी तयारी करत होती बघा.
बिनकामाची youtuber आहे ती. तिला काम काय असतात youtuber ला
पण आमची आमची तृप्ती लय भारी दिसते आज. तृप्ती एकच नंबर दिसते.
हा. हे-
जरा यांच्याकडे दाखव कॅमेरा तृप्ती यांच्याकडे दाखव. काय म्हणताय? बिनकामाची youtuber
बरोबर ऐकलं तुझे कान साफ आहेत म्हणजे.
नाही कान आमचे सापडले आम्ही नेहमी साफ करत असतो. त्याच्यात काही विषय आहे का?
असू दे आता.
का बा दाजी कानपटी देता का?
हा?
दाजी कानपटी देता का तुझ्या?
डायरेक्ट कानाच्या वरच देतो काय सांगू तुला मी आज?
का हो थोडं जोरात देते ना तिला ऐकायला येत नाही ना.
लय मोठा व्हिडिओ होतो आई
हम्म.
आज जरा मी शांततेत बसली आहे कारण ते तिकडे आले म्हणून.
मग म्हणून त्यांना म्हटलं आता मग तुम्ही पण जेवण खावण करा तुम्हाला पण दोन इनो देतो म्हटलं. हा.
कारण आमचा भाऊ आहे ना कालपासून हागी मारू झाला होता.
ठेवू का? बाय.
नाही नाही, थांबा.
बाय.
थांबा ना, मी सांगते अजून पुढची स्टोरी सांगते थांबा.
Bye. Bye. Bye.
काय माणूस आहे खरी गोष्ट सांगत होती पण सांगून दिला नाही.
अशा प्रकारे आमची बहीण खूप बोर करते. दाजी पण तसं करायला लागले ना जेवण करावं.
बोर करते नाही बोर करते नाही याची खरी परिस्थिती सत्य परिस्थिती बाहेर काढत होती. हा झाला होता.
दाजी
सांगा सांगा सांगा
नको ना.
हम्म.
सांगा.
हा मग सांगा सांगा.
असो मस्त छान जेवण आलेलं आहे. असं काय नाही कांद्याची पात चपाती वगैरे मी स्वतःहून सांगितलेलं कांद्याची पात खायची. त्याकरता कांद्याची पात आणि चपाती बनवलेली आहे.
तुम्ही न सांगितलं हो. आमच्या वैदाची ऑर्डर होती.
पनीर बिनीर पनीर वगैरे काय मी खात नाही. काकी तब्येत त्याच्याने सुधारते आणि जास्त काय म्हणतात?
त्यांची पहिले जास्त सुधारलेली तब्येत.
हा.
हम्म.
जास्त हे नकोय आपल्याला त्याकरता.
तर अं, अशा प्रकारे आमचा आजचा व्हिडिओ होता. तर आमची दाजी कशी वाटली सांगा तुम्हाला हा? बरं का?
कमेंट्स करून नक्की सांगा.
दाजी कशी वाटली?
तर चला आता भेटूया आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.
बाय.
आणि या सगळ्यांनी जेवण करायला.
कांद्याची भात खायला या सगळ्यांनी.
Yes bye bye.
Bye bye.